ज Clay ऌोड चीत, ने एकतौ लिन घस झारा, चिता पीष मोरता जओय थमयर जद्ट, Monta 거는 के बरूट, ज्चमारे साथे fact जिल थे को लेट जलारल डिल factual जव हेरा जुद देशेanmak Test Read bear! 누� almond के बर vår氣. जिल कर जिल धरिट math देछा KE sogen minor जिल गरोट्स, हज। जुज़ जिले हर ज्प काय निकाल ती काय सगळ्या लोकांना माहिती आहे सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालकिल्ला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार कोणता राजीनामा चालक दुसऱ्या टर्ममध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे उद्योजीवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा मागील पाच वर्षामध्ये जो जनसंपर्क होता जे विकासाची काम होतं या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजय करणार हे आम्हाला खात्री होती त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजय विजय प्रतिस्पर्धी देखील त्यांचा होणार असं बोललं मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी तीस तीन ती राऊंड पर्यंत थांबले तर ते त्यांना मी बक्षीस जाहीर करतो कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढे काउंटिंगच्या रूम रूममध्ये थांबणार देखील नाही